नमस्कार, SanddhyaSiddhi Creation मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. नवीन वर्षाचा माझं पारंपरिक भांड्याचं कलेक्शन या व्हिडिओला आपण सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिलात, यासाठी आपल्या सर्वांचे मनापासून आभार. आणि यापुढेही आपला प्रतिसाद असाच निरंतर राहील याची अपेक्षा करून आपण आता नवीन व्हिडिओ सुरू करत आहोत. इंग्रजी नवीन वर्ष चालू झालं की सुरुवात होते आपला मराठमोळा सण आणि तो म्हणजे संक्रांत. आणि या संक्रांतीसाठी विशेष म्हणजे तीळ आणि गुळाचं महत्त्व असतं. तर याच निमित्तानं आपण संक्रांत स्पेशल तिळगुळाची खुसखुशीत आणि पारंपरिक पद्धतीनं केली जाणारी तिळाची पोळी पाहणार आहोत. ही पारंपरिक तिळाची पोळी करण्यासाठी आपल्याला अगदी मोजकंच साहित्य लागणार आहे आणि त्यासाठी लागणार आहेत आपल्याला हे तीळ, गूळ, गव्हाचं पीठ, तूप, चवीपुरतं मीठ आणि आपण यामध्ये एक असा सिक्रेट पदार्थ घालणार आहोत ज्याच्यामुळं आपली जी ही पोळी आहे ती अतिशय खुसखुशीत होईल आणि तो कोणता हे बघण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. सारण करण्यासाठी आपण अगोदर हे तीळ भाजून घेऊयात. हे तीळ आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. हे तीळ आपल्याला जास्त प्रमाणातही भाजायचे नाहीत. जर हे तीळ जास्त भाजले तर त्याचा एक कडवट स्वाद येतो आणि म्हणून आपल्याला हे तीळ हलकेच भाजून घ्यायचे आहेत. थंडीच्या दिवसामध्ये तीळ खाणं आरोग्यासाठी अतिशय चांगलं आहे. आपल्या शरीरामध्ये स्निग्धता यावी, थंडीमुळे जे आपलं अंग कोरडं पडतं ते होऊ नये यासाठी आपल्या आहारामध्ये थंडीच्या दिवसात तिळाचा आवर्जून वापर केला जावा. आपले तीळ आता आवाज करायला लागलेत, उडायला लागलेत, तर आपण आता हे तीळ आपण हे तीळ आता काढून घेऊयात. तिळाचं सारण करण्यासाठी सर्वप्रथम आपण हे तीळ वाटून घेणार आहोत. आपण जेव्हा हे मिक्सरला वाटत असतो तेव्हा ते मिक्सरच्या ब्लेडनी कट होत जातात. तर आपण जेव्हा हे पाट्यावर वाटतो तेव्हा हे प्रेस होऊन त्याच्यातलं जे ऑइल आहे ते रिलीज होतं आणि जेव्हा आपण मिक्सरमध्ये करतो तेव्हा त्याच्यातलं जे ऑइल आहे ते उष्णतेमुळं किंवा त्या स्पीडमुळं जळलं जातं. आपण जे पाट्यावर वाटतो त्याच्यामुळं हे जे तेल आहे ते तेल रिलीज होतं.
आपले तीळ आता बारीक करून झालेले आहेत आणि त्यातलं तेल रिलीज झाल्यामुळं असे ओलसर असे झालेले आहेत. यामध्येच आपण आता आपला गूळ जो चिरलेला आहे तोही टाकणार आहोत आणि परत एकदा थोडंसं वाटून घेणार आहोत, जेणेकरून की आपलं जे पुरण आहे ते एकसंध तयार होईल. आपण ही आता आपलं तिळाचं कूट आणि हे जे गूळ आहे तो मिक्स करून आपण थोडासा वाटून घेणार आहोत. स्वादासाठी तुम्ही वेलची पावडरही टाकू शकता, पण मला याचा ओरिजिनल तिळाचाच फ्लेवर आवडतो म्हणून मी यात दुसरं काहीही घालणार नाही. हे फक्त तीळ आणि गुळच असेल. हा तीळ आणि गुळाचा कूट तुम्ही हवाबंद डब्यामध्ये पंधरा दिवस ते तीन आठवड्यापर्यंत स्टोअर करून ठेवू शकता आणि तुम्हाला जेव्हा जशी पोळी खायची असेल तेव्हा तुम्ही खाऊ शकता. आणि हे सारण आपल्याला फ्रीजमध्येच ठेवलं पाहिजे असं काही नाही, हे विदाऊट फ्रीजही पंधरा दिवस सारण आरामात टिकून जाईल. हे आपण पाट्यावर वाटलेलं असल्या कारणानं याचं जे तेल आहे तिळाचं, ते तिळाचं तेल रिलीज होत आहे आणि त्याच्यामुळं हे आपलं आपलं हे जे पुरण आहे ते अतिशय घट्टसर गोळा त्याचा तयार होतोय. तिळाची पोळी करण्यासाठी आपण सर्वप्रथम गव्हाचं पीठ मळून घेऊयात. मोहन म्हणून थोडंसं तेल. आपली पोळी खुसखुशीत व्हावी आणि यासाठी आपण हे यात चमचाभर बेसन पीठ घालणार आहोत. आपण हे तेल जे आहे ते या पिठाला चांगलं चोळून घेणार आहोत. यामुळं काय होईल की आपली जी पोळी आहे ती अतिशय खुसखुशीत होईल आणि यामध्ये अतिशय थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला हे पीठ घट्टसर मळून घ्यायचं आहे. आपला घट्टसर कणकेचा गोळा आता मळून झालेला आहे. जेव्हा आपण कुठलाही स्टफिंग करून पोळी करतो त्यावेळी पुरण आणि जे कव्हर करणारी जी कणिक आहे त्याची कन्सिस्टन्सी एकसारखी असावी, जेणेकरून की आपली पोळी फाटत नाही आणि पुरण व्यवस्थित कडांपर्यंत पोहोचतं. या आपली जी मळलेली कणिक आहे त्याचा आपण एक गोळा करून घेणार आहोत.
आणि याची आपण जसं पुरणपोळीसाठी जशी त्याची पारी करतो अशी आपल्याला त्याची पारी व्यवस्थित करून घ्यायची. हे जे आपलं तिळाचं पुरण आहे ते आपण भरून घेणार आहोत. हे आपल्याला थोडंसं दाबून भरून घ्यायचं आहे, जेणेकरून की हे जे आपलं पुरण आहे ते कडापर्यंत पोहोचेल. आणि हे आपण असं हातानेच हलकंसं दाबून एकसारखं करून घेणार आहोत, जेणेकरून यामध्ये असणारी जी हवा आहे ती निघेल आणि आपली पोळी फाटणार नाही. आता आपण ही पोळी लाटून घेऊयात. आपण आता ही पोळी लाटून घेऊयात. त्यासाठी आपण आधी सुरुवातीला हे हाताने थोडी प्रेस करून घेऊयात आणि मग आपण लाटूयात. आपल्याला ही पोळी हलक्या हातानं आणि गोल फिरवत फिरवत लाटायची, जेणेकरून की याचं जे पुरण आहे ते अगदी काठापर्यंत येईल. बघू शकता याच्या पूर्ण काठापर्यंत आतलं पुरण आपलं जे स्टफिंग आहे ते आलेलं आहे. आपला तवा आता तापलेला आहे. आपण तव्यावर थोडंसं तेल सोडून घेऊयात. आपल्याला ही जी पोळी आहे ही पोळी आपल्याला मंद आचेवरच भाजायची आहे. जर याची आच आपण मोठी केली तर आपला जो गूळ आहे तो गूळ वितळतो आणि त्यामुळं आपली जी पोळी आहे ती फाटण्याची शक्यता असते आणि म्हणून आपण याला मंद आचेवरती भाजून घेणार आहोत. वरच्या बाजूलाही आपण तेल किंवा तूप आपल्या आवडीनुसार लावून घेऊ शकतो.
तयार आहे आपली पारंपरिक तीळपोळी. SanddhyaSiddhi Creation परिवाराकडून आपलास आणि आपल्या संपूर्ण परिवारास मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तीळ घ्या, गूळ घ्या, तिळासारखी माया ठेवा आणि गुळासारखी गोडी अशीच कायम राहू द्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्सही करा. आणि अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या SanddhyaSiddhi Creation या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.